आपल्याला माहीत आहे की सहा बारा दोन हजार तेवीस रोजी गुंडापुरी गावामध्ये तीन लोकांची हातोडा आणि धारदार शस्त्राचे वापर करून निर्घृणपणे हत्या करण्यात आला होता आणि ते गुन्ह्याची काहीही सुराग किंवा धागा लागत नव्हता. त्यासाठी गुन्ह्याची गंभीरता बघून त्यामध्ये पचपन वर्षाचे देवू साठ वर्षाचे देवू कुमोटी, पचपन वर्षाची त्यांची बायको बिच्चे देवू कुमोटी आणि दहा वर्षाची लहान मुली अर्चना तलांडी यांना हातोडे आणि धारदार शस्त्राने मर्डर करण्यात आला होता. आणि त्या अनुषंगाने ते घटनाची सिरियसनेस बघून तात्काळ ते घटनाचे तपास पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखाकडे वर्क करण्यात आला होता. आणि नुकताच आता अपर पोलीस अधीक्षक अहेरी मधु अपर पोलीस अधीक्षक अहेरी पदावर रुजू झालेल्या Shri M Ramesh I P S त्यांना आणि एल सी बी आणि S D P O Hedri यांना ते जबाबदारी देऊन ते मागचे सात दिवसापासून तिथे येमलीबुर्गी गावात कॅम्प करून ते गुन्ह्याला उघडकीस आणलेला आहे. ते गुंडापुरी गाव आठ किलोमीटर दूर आहे येमलीबुर्गीपासून आणि अतिदुर्गम भागात येत आहे. फक्त नक्षलविरोधी अभियानच्या वेळी ते गावामध्ये पोलीसचे येणे जाणे होत आहे आणि ते सात दिवसाचे तपासमध्ये जे गुन्हा उघडकीस आणले आहे त्यामध्ये आतापर्यंत नऊ आरोपींना आम्ही अटक केलेला आहे आणि ते नऊ आरोपीला अटक करून उद्या कोर्टमध्ये पेश करून त्यांचे पोलीस कोठडीत घेणार आहे. आणि ते तपासमध्ये असे निष्पन्न ते नऊ आरोपीमध्ये ते मृतकचे दोन्ही मुले, वडील मोठा मुलगा रमेश कुमोटी आणि लहान मुलगा विनू कुमोटी जे या गुन्ह्याचे फिर्यादी आहे ते, तसेच त्यांचे जवाई जे तानाजी कंगाली विसामुंडीचे राहणार आहे ते, तसेच या गावाचे इतर सहा लोक, यामध्ये एक महिला पण आहे सुधा येमला, यांचे समावेश आहे. हे सर्वांना कट रचून मागचे सहा महिन्यापासून त्यांचे हे नियोजन चालू होता इतर गावकरी. ते जे निष्पन्न झालेलं आहे मर्डरमध्ये की हे जे मृतक आहे देवू कुमोटी ते गावामध्ये मागचे वीस वर्षापासून ते पुजारी होता आणि काहीतरी ते लोकांना बरी करण्यासाठी ते जादूटोणा पण करत होता आणि गावाचे लोकांचे त्यांच्यावर पूर्वी विश्वास होता. परंतु नजीकच्या काळामध्ये मागचे पाच सहा वर्षामध्ये ते इलाजच्या दरम्यान त्यांचे काही लोक जे गावचे जे आताचे आरोपी आहेत त्यांचे नातेवाईक ते इलाज दरम्यान ते मरण पावले असे गावकरीचे म्हणणं आहे. परंतु असे निर्देश आलेला आहे की जे ज्यांची पण मृत्यू झालेला आहे ते कॅन्सरसारखे गंभीर आजाराने ग्रस्त होता आणि ते कुठेही डॉक्टरकडे ना घेऊन जात ते पुजारीकडे घेऊन जात होता आणि तिथे इलाज दरम्यान नॅचरल कोर्समध्ये त्यांचे मृत्यू होत होता आणि पूर्ण गावाचे संशय होते की ते पुजारी काहीतरी जादूटोणा करून आणि काहीतरी गैरप्रकार करून त्यांचे मृत्यूचे मृत्यूचे ते पुजारी कारणीभूत आहे आणि त्यामुळे त्या गावामध्ये ते पुजारीचे खिलाफ जे मृतक आहे कुमोटी त्यांचे खिलाफ त्या गावामध्ये एक तीव्र माहोल तयार झाला होता आणि त्या अनुषंगाने पूर्ण गावचे हे सहा लोक, ज्यामध्ये जे गाव पाटील आहे, गाव पाटील चे मुलगा आहे कन्ना हिचामी, कन्ना हिचामीला पण आम्ही अटक केलेला आहे. तर यामध्ये यांचे तीन जवळचे नातेवाईक आणि गाव पाटील आणि इतर जे लोक ज्यांचे नातेवाईक मागचे पाच वर्षामध्ये मरण पावलेलं आहे त्यांचे उपचारामुळे ते सर्वांचे समावेश आहे. मागचे सहा महिन्यापासून ते त्यांचे नियोजन करत होता आणि फिर्यादीने आम्हाला पूर्वी सांगितले नाही की दोन फिर्यादीने कोणावरही संशय नाही आहे आणि त्यांना काहीच नाही माहीत आहे या मर्डरबाबत असे फिर्यादमध्ये सांगितले होते. परंतु चार दिवसाचे तपासानंतर त्यांनी सांगितले की दोन अनोळखी इसमने त्यांना की तुमचे घरामध्ये काहीतरी करू असे धमकी दिली होते आणि त्या अनुषंगाने जे आमचे पूर्ण team additional S P Ramesh, S D P O Hedri Dadas आणि P I L C B आणि टीम, ते टीमने परत सर्वांना इंट्रोगेट करून आणि इन्व्हेस्टिगेट करून ते गुन्ह्याचे छडा लावलेला आहे. आणि सर्वात मोठा क्लू त्यामध्ये हेच होता की त्यांचे जे जवाई आहे तानाजी कंगाली ते विसामुंडीचे राहणार आहे. ही घटना गुंडापुरीमध्ये झालं होतं आणि जेव्हा गाववाल्याने ते माहीत पडले की असे असे मर्डर झालेलं आहे तर तात्काळ ते व्यक्ती तानाजी कंगाली ते गुंडापुरी गावामध्ये घटनास्थळावर हजर होते. तर ते कोणत्याही व्यक्तीने सांगितले नाही होते, पोलीस तपासामध्ये निष्पन्न झालं आणि त्या अनुषंगाने त्यांना अधिक विचारपूस केले तर त्यामध्ये ते गुन्हा ते डिटेक्शन झाला आणि जे मोठा मुलगा आहे रमेश कुमोटी त्यांचे रिस्ट वॉच आम्हाला घटनास्थळावर भेटला होता. ते जे घडी जे वापर करत होता ते कट केला रिस्ट वॉच ते घटनास्थळावर भेटलं होतं आणि सर्व नऊ लोक जे आम्ही अटक केलेलं आहे सर्व लोक घटनास्थळावर स्वतः हजर होऊन ते घटनाला अंजाम दिला आहे. या या मागचे सात दिवसाचे यामध्ये गडचिरोली पोलीसने अथक प्रयत्न करून ते ऑलमोस्ट एक ब्लाइंड मर्डरला, ट्रिपल मर्डरला डिटेक्ट करण्यामध्ये गडचिरोली पोलीसला यश प्राप्त झालेलं आहे.
सर, त्याचे आई वडीलच होते तर त्यांनी कशासाठी, काय मोटिव्ह काय होता?
आई वडीलला जे रमेश कुमोटी आणि त्यांचे विनू कुमोटी आहे ते गाववाल्याची इतका प्रचंड प्रेशर होता त्यांच्यावर आणि ते गाववाले प्रत्येक गाववाले त्यांच्यावर ताना मारत होते की तुमचे आई आणि तुमचे वडीलमुळे तुमच्या वडिलामुळे ते घटना झाली आहे. आणि हे जे दहा वर्षाची जे मुलगी आहे त्यांची नातू ना, नातीन जे आहे त्यांना मारण्याचे कारण हेच होतं की त्यांना असे भीती वाटले घटनाला अंजाम देण्या ते दोन दिवसापूर्वी ते गावामध्ये आले होते आणि ते एकदम जवळ झोपली होती आणि त्यांना मारण्याचा उद्देश होता की त्यांना भीती वाटत होते की ते अगर त्यांनी आरोपीला बघितले तर त्यामध्ये सर्व आरोपीला अडचण निर्माण होणार आहे, त्यासाठी त्यांना त्यांनी.
का काम करता था तो गांव में ट्रीटमेंट में उसके कुछ लोग ठीक भी हुए थे, बट अभी ऑफ लेट चार पाँच साल में जो लोगों की मृत्यु हो रही थी उसके कारण लोगों को लग रहा था कि इसके जादू टोना के कारण लोगों की मृत्यु हो रही
हम्म. तो उनका प्रेशर था वो बेटों के ऊपर.
बेटों के ऊपर. मतलब वो ताने से त्रस्त हो गए थे.
हम्म.
गांव वालों का जो जो टोमने और ताने थे की तुमचे वडिलामुळे झाले नाही आहे, त्यांचे त्रस्त होऊन त्यांनी संपवण्याचे ते सहभागी झाले.
फिर भी आपको लगता है कि वो बेटे खुद अपने बाप को इस तरह से मारेंगे?
तपासमध्ये ते हे निष्पन्न झालेलं आहे की जेव्हा आईचे हत्या होत होते ते मोठा मुलगा त्यांचे पाय पकडून ठेवले होते, तर ते असे निष्पन्न झालेलं आहे.
अच्छा. हम्म.
आणि तपास आधी खूप प्रिलिमिनरी स्टेजवर आहे, गुन्ह्याचे डिटेक्ट झालेलं आहे.
नाही नाही, हेच.
आता आम्ही उद्या कोर्टमध्ये प्रोड्यूस करून ते हत्यार हस्तगत करण्याचे आहे आणि इतर गोष्टी पेंडिंग आहे, ते पुढील नॅचरल कोर्स ऑफ इन्व्हेस्टिगेशनमध्ये ते इतर बाब निष्पन्न होणार आहे.
जावई जो आहे सर तानाजी, तर त्याचं काय आहे? त्याचं कशामुळे?
तानाजी कंगालीची जे मुलगी होती दोन वर्षाची होती आणि ते दहा वर्षापूर्वी मेली होती आणि
हम्म.
सगळ्या त्या डेथ ज्या होत होत्या.
सर्व सर्व डेथ्समध्ये गावामध्ये असे वातावरण पसरलं होतं की ते ते त्यांच्यामुळे झालं.
याच्यामुळेच. हम्म.
तर त्यांना पण असे वाटत होते की त्यांचे
आता आरोपींचं काय स्टेटस आहे, म्हणजे ते पी सी आरमध्ये?
नऊ आरोपी अटक करून गडचिरोलीला आणले आहे आम्ही.
अच्छा.
आणि ते चॅलेंजिंग असे होतं की ते नक्षल सप्ताहाचे मिडमध्ये ते घटना झाली होती आणि नक्षल सप्ताहामध्ये आम्ही मुवमेंट करत नाही, परंतु ते गुन्ह्याची गंभीरता पाहून आम्ही अभियानमध्ये तिथे जाऊन डॉगला सुद्धा अभियानमध्ये घेऊन जाऊन तिथे आम्ही ते जे आमचे ट्रॅकर डॉग आहे तिथे घेऊन जाऊन त्या अनुषंगाने आम्ही नक्षल सप्ताहाचे मध्ये ते तपासमध्ये दोन वेळा ते गावाला व्हिजिट केले.